MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मोहीन मकबूल शेख चिवरी पंचायत समिती गणातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे इच्छुक. तुळजापूर जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 अणदूर जिल्हा परिषद गट चिवरी पंचायत समिती गण या गणातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे युवक नेते मोहीन मकबूल शेख हे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून कौटुंबिक राजकीय वारसा असून साहेबराव दादा हंगरगेकर यापासून जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांच्यापर्यंत पक्षाची एकनिष्ठ असून कुटुंबात वडील मकबूल इस्माईल शेख यांचा भक्कम राजकीय वारसा, एक सामान्य कुटुंबातील युवक अल्पसंख्याक समाजाचे नेतृत्व करीत असताना प्रथमच चिवरी पंचायत समिती गणातून निवडणूक लढविण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे मागणी केली असून सर्वत्र उत्सवाचे वातावरण आहे. आजपर्यंत एकदाही गंधोरा गावाला पंचायत समितीची जागा न सुद्धा विमान तुबारी पक्षाचे काम करणाऱ्या या युवा नेतृत्वास साथ देण्याचे आवाहन मोहीन मकबूल शेख यांनी केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.